manoj jarange पाटलांच्या आंदोलनाने हैदराबाद गॅझेटप्रमाणे मराठा आरक्षण मिळाले,पण गफलत करू नका. haidrabad gazette kay ahe ते प्रथम थोडक्यात समजून घ्या. हा निजाम काळातील एक दस्तऐवज आहे. त्यात गावागावातील संपूर्ण माहिती, जसे लोकसंख्या, गावातील जाती जमाती किती, जनावरे, झाडे याची संपूर्ण माहिती आहे. गॅझेटर ऑफ निजाम डॉमिनन्स हे त्याचे मूळ नाव. हैदराबाद गॅझेट हा 1918मध्ये निजाम सरकारने जारी केलेला एक अध्यादेश आहे. यात मराठवाडा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातील भगत मराठा समाज बहुसंख्य होता, परंतु त्यांचा सत्ता आणि नोकऱ्यांमध्ये सहभाग नगण्य होता. यामुळे निजामाने त्यांना राखीव जागा देण्याचा निर्णय घेतला. गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी यांना एकच समजले गेले आहे. यामध्ये आणि हिंदू मराठा म्हणून ओळखून त्यांना शिक्षण आणि नोकरीत आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. 1918च्या गॅझेटनुसार हैदराबाद संस्थानातील 17 जिल्ह्यांमध्ये सुमारे 98,45,000 लोकसंख्या होती. त्यापैकी 16 लाख कुणबी आणि 4 लाख मराठा अशी नोंद आहे. गॅझेटमध्ये मराठा समाजाच्या शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाची नोंद आहे. गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी यांचा मराठा कुणबी असा एकत्रित उल्लेख आहे. शेती करणारा मराठा कुणबी असाही उल्लेख यात आहे. तर मग तुम्ही कुणबी प्रमाणपत्रासाठी याप्रमाणे अर्ज करू शकता. अर्जदार, त्यानंतर हैदराबाद गॅझेटमध्ये या अर्जदार किंवा पूर्वजांची काय नोंद आहे का? जर होय असेल तर तुम्हाला थेट नोंदणीचं प्रमाणपत्र मिळेल आणि जर नसेल तर तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र सादर करावं लागेल. त्यामध्ये 1967 पूर्वीचा गावात वास्तव्य असलेले प्रतिज्ञापत्र आवश्यक आहे. म्हणजे 1967 पूर्वी तुमचं वास्तव्य किंवा तुमच्या जे तुमचे पूर्वज आहेत त्यांचे वास्तव्य या ठिकाणी असणे आवश्यक आहे. किंवा गावातील कुळातील नातेवाईकांकडे कुणाकडे कुणबी प्रमाणपत्र आहे का हे सुद्धा पाहिले पाहिजे. जर याचं उत्तर होय असेल तर पुढची प्रक्रिया तुम्ही करू शकता. नातेवाईकांचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला घ्यावे लागेल. गाव पातळीवर वंशावळी तुम्हाला तयार करावी लागेल आणि त्यानंतर सर्वात शेवटी हे संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सक्षम अधिकारी अंतिम निर्णय घेतील आणि त्यानंतर तुम्हाला kunbi certificate मिळेल. परंतु गावामध्ये तुमची 1967 पूर्वी काही नोंद नाही आहे किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये कुणी कुणबी असा कुठं उल्लेख नाही आहे, तर ही प्रक्रिया तुम्ही पूर्ण करू शकत नाही, हे मात्र लक्षात असू द्या. धन्यवाद.